कृष्ण गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण.
वा वा.
गोपाल कृष्ण.
वा आशाताई.
गोपाल कृष्ण.
आपला नंबर हुकला नाही पाहिजे. नमस्कार.
गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण.
वा वा. हा हा, नमस्कार करा आशाताई. यानंतर अविनाश भाऊ तडसे.
शेला बांधा बाई.
अविनाश
शेला बांधा, शेला.
वा माझे मायबाप. आणि अविनाश तडसे त्यांच्या सौभाग्यवती काजलताई तडसे.
राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण,
गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण.
राधा राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण.
राधा राधा कृष्ण.
गोपाल गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण. राधे कृष्ण.
गोपाल कृष्ण.
राधा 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 कृष्ण.
गोपाल कृष्ण.
श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
राधा कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, ए राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
आता उठावेसे मला येते नाही नारायणा.
म्हणे भोग गेला आता निवारण.
आता उठावेसे मला येते नाही आज पुरले नवस धन्य काळा दिवस. आज पुरले नवस धन्य काळा दिवस. आज पुरले नवस धन्य काळा दिवस. भेटी ब्रह्मादिका शनिवारी भीमा उतरी जगा देव.
हरी पांडुरंगा, हरी पांडुरंगा,
17 निवडा मुले पाताळ उठला शब्द करकंबा रामी राम देव देव हनुमंता स्वामी हनुमंता देव देव वेले लील पूर्ण दूर केली भव माया जय भिकाजी गुरुराया. काहीच नव्हता दास तुमचा शरण जाई हेची मागणे गुहाई संत संग गोड मजला येते कृपा जाणती जय भिकाजी गुरुराया. माझा आरती ज्ञान
जगी गुणी अवतार पांडुरंगा
प्रगट गुज बोले.
माझ्या जन्मजन्मी तुझा दास.
वारकरी वारी तुकुटी.
तुकाराम.
झाली आहे आता.
सायंकाळचे अन्नदाते.
जेवण आहे आता. पारायणकर्त्याला आणि सर्वांना जेवण असतं. चला तिकडे जाऊ.
आणि या ठिकाणी थोडं तरुण युवक मंडळी सर्वांना हात जोडून नम्र विनंती.
त्याला जेवणाचा कार्यक्रम आहे.
सर्व युवा तरुण सर्वांना या ठिकाणी पुन्हा पुन्हा सूचना आहे.
सर्व युवकाला बोलतोय. कारण सर्व गावच्या मुली वगैरे इथे आल्या.
कृपया सर्वांनी या
चला तर बैठक एक करूया.
या ठिकाणी सोय राहणार नाही, कारण 3 दिवस आमच्यासाठी.
आता हे त्याच्यापेक्षा मोठं काम आहे. आपल्या गावामध्ये पब्लिक जास्त येणार आहे, यासाठी आपण नका जेवाय ना बसता आपल्या गावातले कोणी जेवाय बसले नसले पाहिजे. बाहेर गावाची मंडळी जेवून गेले पाहिजेत, नंतर आपण जेवाय बसलो पाहिजे, याची काळजी घ्या. आपण थोडस टाइम उपाशी राहिले चालेल, पण हे आपण काळजीपूर्वक नका जेवाय आपण त्याला जेवू.
बैठकीचं नियोजन आहे जेवणाच्या. तर चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.